मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले त्रिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले त्रिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे. कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, हो कोण या वेड्या मनाला आस लावी भाबडी, कोण आहे ज्यामुळे हे उंबऱ्याला लांघणी, ही नवी सुरुवात आहे सुखाचे चांदणे.
महिला आणि बालकल्याण समितीच्या माजी सभापती पुष्पाताई अनिल बोरुडे यांनी त्यांच्या प्रभागामध्ये भव्य हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. यावेळी सर्व महिलांसाठी भव्य अशी लकी ड्रॉ स्पर्धाही आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी कलर्स मराठी ढोलकीच्या तालावर दोन हजार तेवीसची विजेती नेहा पाटील यांचा भव्य मराठी लावणी आणि डान्स शो देखील झाला. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असल्यानं महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी उपस्थित महिलांमधून भव्य अशी लकी ड्रॉ स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांक ॲक्टिवा, द्वितीय क्रमांक शिमला कुलू मनाली, अमृतसर कपल ट्रिप, तसेच तिसऱ्या नंबरला पाच gram gold coin, fridge, washing machine, mobile, बत्तीस इंची T V, water purifier, oven, ladies cycle, दहा विजेत्यांना सिल्वर कॉईन, स्नॅक टोस्टर, इडली भांडे, इलेक्ट्रिक इंडक्शन, पाच लिटरचे कुकर, ट्रॅव्हल बॅग अशा वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. या सर्व वस्तू ब्रँडेड कंपनीच्या देण्यात आल्या होत्या.
हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानंतर हा लकी ड्रॉ काढण्यात आला. यावेळी सिने अभिनेत्री Shivani Surve, रणरागिणी महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष धनश्री सुजय विखे, माजी नगरसेविका शीतल संग्राम जगताप, माजी महापौर रोहिणी शेंडगे, सुरेखा कदम, माजी नगरसेविका आशाताई कराळे, लता शेळके, विद्या खैरे, सुवर्णा जाधव, प्राची कळमकर, संगीता वाकळे, पूनम कवडे, सविता शिंदे, वैशाली नळकांडे, रुपाली वारे, आशा निंबाळकर, अरुणा गोयल, आशा डागवाले, त्याचबरोबर महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपतदादा बारसकर, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, संदीप बोरुडे, अश्विनीताई बोरुडे, उपमहापौर अनिल बोरुडे, नंदू बोरुडे, शरद बोरुडे, प्रदीप बोरुडे, ओमकार बोरुडे, गौरव बोरुडे उपस्थित होते.
नमस्कार करते आणि सर्व माझ्या महिलांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपण बघितलंय की उद्या प्रभू श्री रामचंद्रजी यांच्या प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम अयोध्येत आहे आणि आजच आपण आपल्या नगर शहरामध्ये प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम इथे आपल्या नगरमध्ये झाल्यासारखा मला खूप आनंद होतोय की सर्व माझ्या महिला आपल्या नगर शहरातील जेवढ्या महिलांना मी आमंत्रित केले होतं तर सर्व महिला उपस्थित राहिल्या. सर्व महिला एक सांगू इच्छिते की महिलांचं सौभाग्य अलंकार, सौभाग्य अलंकार म्हटलं की काचेच्या बांगडा, नाकातली नथ, मणी मंगळसूत्र, पायातली जोडवी आणि सर्वात महत्वाचं असतं हे हळदी कुंकू. म्हणून आम्ही हे ह्या बोरुडे परिवाराने की काय करायचंय आपल्याला महिलांसाठी, दरवर्षी पाच वर्षांनी इलेक्शन येतंय जातंय, पण महिलांसाठी काहीतरी करावं हा आमच्या मनातला हेतू. माझे पती अनिल भाऊ आणि माझे दीर संदीप भाऊ यांनी ठरवलं की नाही, आपल्याला वेगळ्या पद्धतीने आपल्याला हळदी कुंकाचा हा कार्यक्रम आयोजित करायचा. पण एक प्रभू रामचंद्राची कृपा किंवा स्वामी समर्थांची कृपा म्हणायची की आम्हाला हे चांगलं मोठं प्रांगण मिळाले की जेव्हा आम्ही रोडवर कार्यक्रम करायचो तेव्हा थोडंसं ट्रॅफिकला अडचण यायची, पण ही भगवंताचीच लीला म्हणायची की आपल्याला जोशी काका असतील त्यांच्याकडनं आपल्याला जागा मिळाली. आणि मी सांगते माझ्या ह्या नगर शहरामध्ये जरी माझे पती होते, माझे सासरे होते, माझे चार सासरे पदावर होते, तसं आमचा हा राजकारणी वारसा. आणि एक माझ्या कधी मनात नसायचं की मी एक नगरसेविका होईल आणि मी राजकारणात येईल, पण त्यांचं आमच्यावरील हे भरघोस म्हणजे जनतेचं प्रेम, कारण त्यांनी जे पेरलंय ते आज उगवलंय. म्हणून माझ्या महिला महिला महिलांपर्यंत पोहोचवणं हे मला घरातून साथ मिळते. म्हणून मी माझ्या प्रत्येक महिलांशी संवाद साधते. महिलांशी संवाद साधणं एक दिवसाचं काम नसतं. मी तर खरं मला माझे पती नेहमी म्हणतात की महिलां तू महिलांमध्ये जा, महिलांशी बोल. पण माझ्या प्रत्येक महिलांना माहिती आहे की माझं वक्तव्य कसं आहे, मी प्रत्येकाशी कशी संवाद साधते. आणि मला आज हे मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने बघते की माझ्या महिला या कशा एकत्रित येतात. हे आमचं बोरुडे परिवारात वरील प्रेम. कारण आमचं आहे म्हणजे जरी आमचं सात भावांचं कुटुंब असलं तर आमच्या ह्या सगळं सगळे कुटुंबातील सर्व आणि आमच्या सर्व बोरुडे परिवारातील सर्व आम्हाला म्हणजे मदत करतात आणि सहकार्याने पुढे आम्हाला नेतात. म्हणून आम्ही कुठलेही कार्यक्रम हे सहजतेने पार पाडतो. आणखी संकल्प ग्रुप असतील, म्हणजे वेगवेगळे सगळेच नगरमधील आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर कुठलीही अडचण असू, सुजय दादा असतील, भैया संग्राम भैया असतील आणि सर्वच म्हणजे सर्वच सहकारी यांचं सहकार्य लाभतं. आणि एक सांगू इच्छिते, आम्ही तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या आयडिया जर दिल्या तर आम्ही पुढचं हळदी कुंकू तुम्ही सांगण्याच्या अप्रतिम पुढे आणखीही महिलांसाठी, गरिबांसाठी करू. तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या सूचना द्या. एकदाच मी खासदार साहेबांना म्हटलं, भाषण केलं होतं की आम्हाला नगर शहरामध्ये एक हॉस्पिटल पाहिजे, तर धनश्रीताई दादांनी ते उपलब्ध करून दिलंय टीव्ही सेंटरला.
पालट झालाय, त्याच्यासाठीही तुमचे आभार. एवढं तुम्ही प्रेम नगरवरती केलं म्हणून आज हे प्रेम तुम्हाला आणि आम्हाला इथे बघायला मिळतंय. खूप खूप आभार मला इथे बोलवल्याबद्दल. अं, कसं वाटतंय तुम्हाला? खूप वेळ बसलात, बोर झालात का? नाही ना? खूप हाय स्पिरिट असतं बायकांचं आणि म- मी जनरली बायकांनी आयोजित केलेल्या फंक्शन्सला जाणं खूप जास्त प्रिफर करते, कारण ते खूप जास्त वेल ऑर्गनाइज्ड असतात आणि सगळं खूप सिस्टमॅटिक होत असतं. सो मजा करा तुम्ही, आता तुम्हाला खूप बक्षीसही मिळणार आहेत आणि अजिबात मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. एन्जॉय करा. Thank you so much इथे बोलवल्याबद्दल. असंच प्रेम करत राहा माझ्यावरती आणि बोरुडे परिवारावरती. Thank you.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वा, अयोध्यापर्यंत आवाज पोहोचला असेल. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज दादा पाच वर्षापूर्वी अजय अतुलचा आपण नगरमध्ये कार्यक्रम ठेवला होता, तेव्हा जी मी गर्दी बघितली त्याच्यानंतर आज मी ही गर्दी बघितलेली आहे. एकदमच तुमचं काम बोलतंय खरंच. आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं की आपल्याला नटायला मिळतंय, आवरायला मिळतंय, छान छान. जसं शीतलताईंनी सांगितलंय, दोन चमचे मिळाले तरी आपण खुशच आहे. वाण काही असो पण ते पाहिजे.
आज उपस्थित शिवानी सर्वेताई आज इथे आलात, त्यांचं मी आपल्या नगरकरांकडनं मनापासून स्वागत करते. मला कौतुक करावंसं वाटतं आणि नक्कीच आपल्या सगळ्यांकडनं मी नेहा आणि श्रद्धा या दोघींचं अगदी मनापासून कौतुक करते की काय सुंदर लावणी केली आहे, एक नंबर. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे या दोघींसाठी. खरं तर लावणी आपल्याला बघायला लव-, जास्त मिळत नाही, पण आज कळालं की कसं सगळे एन्जॉय करतात आणि आज खरंच आम्ही एकदम एन्जॉय केलेला आहे. पुन्हा असा आमच्यासाठी कार्यक्रम ठेवा जरा लावणीचा, आम्हालाही मज्जा वाटते.
पुरुष वर्गांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो. इथं हा पुष्पताईंना खूप महत्त्वाचा सपोर्ट भेटलेला आहे आणि ह्या सपोर्टामध्ये तुम्ही सर्व भगिनी त्यांना साथ देतात, त्याबद्दल मी सर्वांचेच आभार मानते. तसंच सन्मानित सर्वच महिला या व्यासपीठावर आहेत, त्यांना कोणतं ना कोणतं पद आहेच. सर्वांनाच मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देते आणि बोरुडे परिवारांनी असंच उज्ज्वल त्यांचं राजकारणात असो किंवा उद्योगधंद्यात असो त्यांची प्रगती होत राहो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसंच या ठिकाणी ज्यांनी आयोजन केलं कार्यक्रम त्यांचे पण आभार, ज्यांनी मदत केली त्यांचे पण आभार. इथं बाहेरून आलेले असतील किंवा त्यांच्या वार्डातील असतील सर्वच महिलांचे आभार मानते. आणि या ठिकाणी मला असं वाटतं त्यांनी मुख्य आकर्षण म्हणून शिवानी सर्वे या नगरमध्ये आल्या, त्याबद्दल सर्वच नगरकरांच्या वतीने त्यांचे पण आभार मानते. आणि मला असं वाटतं आणि भाऊ तुम्ही जास्त वेळ न घेता थोड्याच वेळेत महिलांना आम्हाला पण ते हां भव्य लकी ड्रॉ पण आहेत, गिफ्ट पण घेऊन जायचे, त्याच्यामुळे आम्हाला उत्सुकता आहे का कोणाला भेटतं कोणाला नाही भेटत.
नगरसेविका सौ पुष्पाताई अनिल बोर्डे आणि आमचे मार्गदर्शक आणि माजी उपमहापौर अनिल भाऊ बोर्डे आणि बोर्डे कुटुंबीय यांच्या वतीने आज हळदी कुंकू हा कार्यक्रम आयोजित केला आणि या कार्यक्रमानिमित्त मला बोलावलं. पहिले तुम्ही त्यांचे आभार मानणार नाही, कारण हा आमचा कार्यक्रम नव्हता, हा एक महिलांचा कार्यक्रम होता. तरी देखील मंचावर येताना आजवर मला जरा धास्तीच पडली की सर्व महिला इतक्या बघून मी सुद्धा थक्क झालो. म्हणजे आता इतक्या महिलातून आपल्याला जायचं, कुणी काही म्हणलं तर अडचणीचं काम आहे, म्हणजे एवढ्या महिला हे नेते घुसले कशासाठी? पण भाऊंचं प्रेम आमच्यावर असल्या कारणाने या कार्यक्रमाला येता आलं. या कार्यक्रमासाठी आमच्या लाडक्या वहिनी शीतल वहिनी जगतापताई, तसेच धनश्रीताई विखेताई आणि उपस्थित मंचावर सर्वच तुमचा मी काय फार वेळ घेणार नाही, पण एक बोरुडे कुटुंबाबद्दल एक सांगायचं झालं तर त्यांचं माझ्यावर तर प्रेम आहेच, पण जेव्हापासून मी लहान आहे तेव्हापासून नगर शहरासाठी आणि नगरकरांसाठी एक चांगले उपक्रम, एक चांगले कार्यक्रम, एक चांगला नगरसेवक, आदर्श नगरसेवक म्हणून लहानपणापासून मी बघत आलोय. त्याचं कारण असं आहे की मी सावडी गावातील रहिवासी असून लहानपणी आम्ही शाळेसाठी बुर्डे माहीत यायचो, तर कुठलाही सांस्कृतिक म्हणलं कार्यक्रम नगरमध्ये तर भाऊची नवरात्र आपल्याला सगळ्यांना समोर दिसते. आणि आज इतके वर्ष झाले नागरिकांच्या सेवेसाठी, नागरिकांच्या सुविधेसाठी भाऊ तुमचं काम खरंच कौतुकास्पद आहे. आणि आज त्यांच्यासोबत ताईंनी सुद्धा पुढे एवढं मोठं काम उभं केले, त्याबद्दल मी नगरकरांच्या वतीने आपले आभार मानतो आणि माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी आपला ऋणात आहे. पुन्हा एकदा मी बारसकर कुटुंबियांचे तुमचे आभार मानतो आणि इथून पुढच्या काळात भाऊ तुम्हाला शुभेच्छा देतो.
आपण संक्रांतच्या निमित्ताने जे हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले खासदार सुजय दादा विखे पाटील यांच्या पत्नी व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पत्नी व सर्व आपल्या लाडक्या माजी महापौर शेंडगेताई व सर्व उपस्थित असलेल्या माझ्या माता आणि भगिनी, खरंच मी तुमचं मनापासून आभार मानतो. कारण की मी आज वीस वर्षापासून हळदी कुंकू असो, नवरात्र असो, प्रत्येक टायमाला कार्यक्रम घेतो. पण प्रत्येक टायमाला जशी हळूहळू हळूहळू जशी पहिली हजार गर्दी व्हायची, नंतर दोन हजार, नंतर पाच हजार, आज कमीत कमी पंधरा हजार महिलांनी सहभाग घेतला. त्याबद्दल मी सर्वांचे खरंच मनापासून आभार मानतो. आणि तुम्हाला आणखी सांगतो की आज लक्की ड्रॉ काढला ह्यो आपल्या कल्याण रोड ते तुमच्या सावेडी गाव असो, गणेश कॉलनी असो, बाकीचा या बाकीच्या कॉलनी असो, या प्रभागातच आपण हे लक्की ड्रॉ दिले होते. पण तुम्ही काही असं वाईट मानू नका की दुसऱ्यांना बक्षीस भेटलं तर तुम्ही त्या त्याच्याबद्दल मी तुमची तुम्ही माझ्यासाठी आज कुठून कुठून आले, आज तुम्ही माझ्यासाठी सावेडी गावापासून आले, तुम्ही गणेश नगर असो, रासने नगर असो, तुमचे सावेडी गाव असो, परत तुमचे सुडकेमाळा, शिंदेमाळा, ताटेमाळा, भुतकरवाडी, परत कल्याण रोड, मी तुमच्या खरंच मनापासून आभार मानतो आणि मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.